बाई, कचरा किती होतो इथं. हा, सारखा कचरा कचरा कचरा, किती झाडावं दिवसभर.
काजल, ए काजल, ऐक ना, मी काय म्हणतो.
काय?
तुला एक गोष्ट सांगतो.
काय?
इकडे इकडे. हे बाय, तो पापी सावकार जर आला.
आज तारीख आहे ना त्याची यायची?
मग तेच ना, तोच तर मॅटर आहे. हे बाय, तो तो जर आला ना,
विसरलेच होते बाई मी. हा,
तर त्याला आहे ना थोडंसं गोड बोल.
भया, आता किती गोड बोलून बोलून बोलणार आहे बाई मी. हा,
लय पस्तावा आला माहिती आहे का? पैसे पैसे खर्च होऊन गेले, पण आता फेडता येईना.
कायचा? पैसे खर्च होऊन गेले. तुम्हाला म्हणले होते जपून जपून वापरा. हा, आणि ते तर जाऊ द्या, आधी 2 लाख घ्यायले होते ना, परत 1 लाख घ्यायची काही गरजच नव्हती दवा.
आणि
काय तुमच्या मित्राचं काय म्हणे, त्याने नवीन शिफ्टिंग केली आणि त्याच्यासाठी पैसे द्यायचे आणि पळून आला आणि पोर त्याने का आपल्या उपकाराला पोरगी पळून आणली का? का हो? हा,
टेन्शन आलं मला, काय करावं काय.
काय टेन्शन आलं टेन्शन आलं करू राहिले. आता कचा कस सावकाराला याज द्यावा लागत. तो काय आपल्याला मुद्दलही आणून द्यायना आणि याजही आणून द्यायना. तुम्हाला लय हाऊस याच्या त्याच्याकडून पैसे काढून द्यायचे आणि याच्या त्याच्याकडून हे करायचं.
बरं, मी काय म्हणतो ऐका बाई, सावकार आहे ना, सावकार लय बायांचा नाद आहे बरं का.
हा,
तुला सांगू बाय, कोरोनामध्ये आपण शिकले ना काय?
लांब राहायचं.
सुरक्षित सुरक्षित अंतर. गाड्यांवर लिहिलं राहतं बाय, सुरक्षित अंतर ठेवा. तसं त्याच्यापासून अंतर ठेवायचा बरं का. आणि थोडंसं मुद्दाम तुला जाऊन हसायचं, असं गोड बोलून त्याला काढून दे.
तुम्ही तर बाई मला आज शिकू राहिले जसे काय मी नवीन कवळी पोर आले.
म्हणजे काय आहे ना बाबा.
बरं जाऊ दे, जात कंपनीचं गेट बंद होईल.
मला मला आज ना खरं मला पाय दुखरायला, मला जायचंच नव्हतं, पैसेच नव्हतं.
तुमचं तर असंच आहे, घर राहायला बहाणा पाहिजे. अहो, काम नाही केलं तर सावकाराचे पैसे कसे फेडायचे, घर भाडं कसं द्यायचं? हा,
मी त्या सावकाराच्या भेनं मी खरं म्हणजे जाऊ राहिलो आज कामाला.
आपलं जे स्वतःचं घर होतं ते तर गहाण ठेवलंच तुमच्या बापापायी. त्यांनी तर लय मोठाले तीर मारले तुमच्या बापाने.
हा ना,
हा, त्याच्या पायी पार गहाण ठेवलं घर,
तरी जामीन भेटेना.
तरी जामीन भेटाना. पण मी म्हणते अशा केशीमध्ये फसावाच काय आला तुमच्या बापानी? हा, जा कामावर उठा. आपल्याला केल्याशिवाय आणि खाल्ल्याशिवाय काही नाही. आता मी 2-3 दिवस पाहते पाहते त्यावर पाहते. मी जाते तिकडं काय ते मशिनरी कोणच्या चालू झाल्या म्हणे, बाया जाऊ राहिल्यात म्हणे. खिळे काय खिळे दाबायच्या काय ते.
चालेल मग.
हा.
चल मग, सावकार आला तर त्याला घे हँडल करून. गोड गोड बोलून गोड बोलून ते काढून आणि सांग त्याला या महिन्याच्या ना या महिन्याच्या 6-7 तारखेला देणार म्हणा पैसे.
हा, मी घेते आता हँडल करून आता काय. ते ते आता माच माडायला कर पडेल, मला सांगावं लागन.
बरं का? 6-7 तारखेला पेमेंट करणार आहे म्हणा.
हा, मी बोलते त्याला.
5-6 दिवस दम काढ म्हणा.
जा तुम्ही निघा. काय बाई, रोजच मडन त्याला कोण रड. रोजच मडन त्याला कोण रड. हे आला ना आज नुसती पोटात कळ मारून येऊ राहिली. रात्रीचे शेंगुळे झाले जड. करीत नव्हते शेंगुळे तर म्हणे कर कर कर, मला शेंगुळे खायचे, तेवढंच लागत. हा, गेला आता ते कामावर निघून. आता घरी मलाच हे झाडणं झुडणं सारखं. बाई, मला तर काम करू करू नुसता पस्तावा आलाय. किती साफसफाई केली तर ते म्हणतात ना, भाड्याचं गरम खाली कर, कधी करावंच लागणार आहे. पण आता आपण राहतोच तर त्याला नाही इलाज. आता का बाया, सावकाराची तर गाडी आली. होय ग. नमस्कार सावकार.
नमस्कार.
बोला ना, काय म्हणत होते?
काय म्हणू मी? काही गप्पा मारायला येतो का?
<laughs> नाही, घरात बसून बोलू ना.
बोलायला वेळ नसतो माझ्याकडं.
मग?
मला फक्त एकच काम असतं.
काय?
रोकडा.
अहो, ते नाही ना घरी.
ते नाही? ते गेले?
ते गेले ना. <laughs> कामावर.
अच्छा, कामावर.
हा.
बरं, ते आपलं काय आलं?
कायच?
पैशांचं.
अहो हा ना, मग तेच सांगू राहिले ना तुम्हाला, ते घरी नाही. मी काय आता काय सांगू तुम्हाला पैशाचं?
पण त्या दिवशी तुम्ही काय बोलले?
हा.
सोमवारी या म्हणे 11 वाजता पैसे घेऊन जा. मग आता त्यांचा काय संबंध?
मी 11चा टाइम त्यासाठीच सांगितलं ना, ते सकाळी 10ला जाते म्हणून. <laughs> ते म्हणजे काय झालं माहितीये का, आज देणार होते पैसे ते, त्यांचा कॉन्ट्रॅक्टदार कोण आहे तू, पण ते त्याची आई वारली. बळच मारू राहिली कोणाला कोणाला. आई वारली, मग काय करू आता?
अजून?
अजून काय? अहो वारले आता. हे बा, आपण कोणाचा असं म्हणजे रस्ता अडवू शकतो, पण मरण कधी अडवण का? हा.
कॉन्ट्रॅक्टर कोण तो? बाबूराव?
बाबूराव काडे.
मला आत्ता भेटला इथं तो.
हा का?
मग.
मग तुम्ही म्हणायचं ना का पैसे दे म्हणून, त्यांनी दिले का? आम्ही लगेच तुम्हाला देऊ.
तो दर शनिवारी पैसे वाटप करतो.
आमच्या गावून दिले नाही काही बाई अजून.
हे बा, तो मला काय बोलला मी
1.5 महिन्याच पेमेंट अटकला हो.
तो आहे ना 10 तारखेला, प्रत्येक 10 तारखेला सगळ्यांचे पैसे वाटतो तो.
10 झाली का? हा बरोबर आहे. आज 13 आहे ना?
मग.
हा झालीच. <laughs> चला ना मधी बसून बोलू ना. या मधी.
बसायला काय बसा आणि बोला तेच तेच.
नाही ना, चहा पाणी करते.
नाही नाही, मी काय घेत नाही चहा पाणी.
या ना. आली बाई कटकट.
काय?
चला या, बसा ना. पाणी आणू का? पाणी आणते, थांबा.
नाही नाही, असू दे, मी आता चहा घेतला.
नाही ना, घ्या ना पाणी जरस.
आता चहा घेत.
लाल होऊन आले अशान.
कसं व्हायचं यांचं? 4 महिने झाले. काय चहा आणि पाणी, चहा आणि पाणी चालू आहे यांचं.
फ्रीजचं पाणी नाही बर का.
हा, काही नाही, असू दे.
त्यांना आमच्या फ्रीज मध्ये उंदरं मेले होते, टाकलं रिपेरिंगला आताच. बया बया, मला वाटलंच होतं तरी, अंदाज होताच. मी म्हणलं सावकार येतील म्हणलं आता. मग आता किती राहिले तुमचे?
आता 1,60,000.
हं?
1,60,000.
हा म्हणजे आम्ही किती 3 लाख घेतले होते, त्याच्यातले 1,60,000 राहिले ना.
हम्म. हम्म.
देऊ ना मग, देता घेता दिवाळी.
4 महिने झाले त्या गोष्टीला.
हा पण मग आता कसं आहे, दिवाळीचं बोनस भेटन.
किती? 1.5 लाख भेटणार का?
काही काय ना, आपल्या गरीबाला काय 1.5 भेटले आणि 50 भेटले आणि 60 भेटले तरी बस.
हे बा, मला आहे ना तुमचं हे आहे ना नाटकं बिलकुल सांगू नका.
आता बाई नाटकं, आम्ही इकडे नाटकाचा खेळ मांडला का एखादा?
मग अहो, तुमचा नवरा मला कधी भेटत नाही. किती वेळेस आलो मी, सांगा बरं.
मानावरा चांगल्या चांगल्या मंत्र्याला भेटत नाही, तुम्हाला भेटायची लांबचीच गोष्ट आहे. अहो मानावऱ्याचं काय सांगा ते बाई, अशी वन वन अशी वन वन चालू आहे. नुसतं उठसूट करीतो उठसूट करीतो उठसूट करीतो, तरी भेटत नाही पैसे. कामाला सारखं पडतो मानावर. मानावऱ्यासारखी वन वन कोणाची नाही हो. मा डोळ्यात अश्रू आले रात्रीचे.
अजून?
रात्री त्यांनी एवढं केला एवढा केला तर सांगू शकत नाही.
हम्म.
कर मोठा मा भाऊती म्हणे मी रात्रंदिवस करीतो म्हणे, तू काय म्हणे नुसती पडून घेती म्हणे.
काम
हं. झालं का?
काय झालं? का
झालं का तुमचं सगळं बोलून चालून?
बोलून झालं. आता काय, आता तेच आपलं रोजचं मरण त्याला कोण रड.
या बा,
तुम्हाला रात्रंदिवस जरी सांगितलं मी तरी माझी कथा संपणार नाही संसाराची.
मी ना तुमची कथा नाही ऐकायला आलो. मला फक्त पैसे पाहिजे.
पैसे
हां.
आता कसं आहे ना सावकार, तुम्ही फक्त 1.5 महिना थांबून घ्या अजून. तुम्हाला पुढच्या 1.5 महिन्यांनी मी तुम्हाला याच तारखेला, आजची तारीख किती आहे, 13 आहे बरोबर, तुम्हाला 13 तारखेला पैसे टेकून मी तुमच्या डायरेक्ट अशा हातात देईन.
तुम्ही ना
पण तुम्ही नाराज होऊन जाऊ नका, तुम्ही आमच्यासाठी देव माणूस आहे.
अहो अहो बाई, तुम्ही मला 4 महिने झाले, हां, व्याज दिलं नाही, 1 रुपया दिला नाही. ते तुम्ही दिलेले पैसे त्या गोष्टीला 4 ते 5 महिने झाले माहिती आहे?
सावकार, माझ्या जीवाला कसं बरं वाटेल सांगा बरं, तुम्हाला पैसे नाही दिले तर? हां, मला लय दुःख होतो तुम्हाला पैसे नाही दिले का. तुम्ही एवढ्या मोठ्या मानाने आम्हाला पैसे दिले, आमच्यावर विश्वास ठेवला आणि आम्ही तुमचा विश्वासघात करायचा म्हणल्यावर कसं वाटेल ते.
अहो बाई, दुःख होऊन काय होतं सांगा बरं? इकडे माझं नुकसान होतंय ना.
नाही, तुम्ही माझं दुःख समजून घेता ना कधी मधी. <laughs> म्हणजे हां, आता दरवेळेस जशी जाते तशी आज बी जा.
कुठं जाऊ?
म्हणजे ऐका ना सावकार, कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही नाही माझं दुःख समजणार तर कोण समजून, तुम्ही सांगा बरं.
हं. हं.
तुमची नजरच लई भारी आहे, तुम्ही कधी पहिल्याच नजरेत ओळखून घेता बाईला.
मग?
हां, का ह्या बाईची नजर कशी आहे, ही बाई कशी आहे. आणि आता माझ्यासारखी बाई तुमचे पैसे बुडवीन का सांगा बरं, बुडवीन का?
हां, नाही बुडवणार. पण मग मला त्याचा फायदा काय?
मग तुम्हाला फायदा होय, मी देते ना तुम्हाला फायदा.
काय फायदा करून देईल?
तुम्ही सांगा ना तुम्हाला काय फायदा पाहिजे तो.
तुम्ही काय देऊ शकता?
तुम्ही जे मागशाल ते पैसे सोडून. <laughs>
हां, मग ठीक आहे ना. पैसे सोडून काय देणार?
तुम्ही फक्त मागा, तुम्ही मागितलं का मी लगेच काढून देते.
काय देईल पण?
<laughs> तुम्ही जे काढायला लावशाल ते काढेन मी.
मग?
तुम्ही मला सांगा, तुम्हाला रानात ये, मला काढून दे, कांदे काढ, लसूण काढ, वांगे काढ, सगळं काढीन मी तुमचं.
रानात येऊन?
आणि उरलं सुरलं तुम्ही जर म्हणले मध्ये चाल, मी माय काढितो तू ते काढ, तरी काढीन मी तुमच्यासाठी.
बाकी इथं नाही का? हं. हे बाई, जोपर्यंत मला व्याज भेटत नाही, माझं काम करावं लागेल तुला.
तुमचं काम आहे, तुमच्या कामाला कोण नाही म्हणणार आहे.
हं.
हां,
मी कधी पण येईल मग.
कधी पण म्हणजे
कधी पण येत जाईल मला जर व्याज नाही भेटलं तर.
याला व्याज नाही भेटलं तर कधी येत जाईन. याचे उरले सुरले 1.5 लाख रुपये. 1.5 लाखासाठी हा कधी बी यायचं म्हणतो. ऐका ना,
हं.
कधी बी काय येते, जेव्हा तुमचा महिना भरला का, तुम्हाला जेव्हा व्याज घ्यायचं असलं का, व्याजाच्या बदल्यात मी तुम्हाला दुसरं देईन.
मग? हं. हं.
पण ऐका, ते व्याजच नाही कट होणार नुसतं, पैसे कट होतील.
हां. मग? आणि जे आपले 4 महिने बाकी त्याचं काय?
4 महिने
4 महिन्याचं व्याज.
मग 4 दिवस या ध्यानात नाही राहायचे, 4 महिने कुठे पाहू? 4 महिने वे,
हं.
ते 4 महिन्याचे 4 वेळेस काम देते ना मी तुम्हाला. हं?
कधी?
तुम्ही जाऊ म्हणले तेव्हा. हं?
पूर्ण वसूल करेल ना मी.
पण आत्ता मला 4 दिवसाचा प्रॉब्लेम आहे. <laughs> नेक्स्ट टाइम देऊ ना.
Next time.
हं. मग तुम्ही 8 दिवसांनी जरी आले तरी चालेल.
म्हणजे एक काम करा.
आता कसं या अशीच 7 दिवस तर अशीच जातील, बरोबर आहे की नाही? आता इथून ते इतकं एवढीच मजा नाही येणार तुम्हाला, बरोबर आहे की नाही?
बाकी?
नुसता नाश्ता करून जायचं, त्याच्यात पोट भरतं का? तुम्हाला जर जोरात भूक लागेल असली, नाश्त्यात पोट भरण का तुमचं?
हां, मग आलो तर काहीतरी चहा पाणी तर करून जातो ना.
चहा पाणी वे?
हं.
<laughs> चहा पाणी नका आता, उपास आहे माझा आज.
हं. मग? काय आज उपासाला?
<laughs> मी सासू वारली, तिच्या नावाचा उपास धरले मी, चुलत सासू.
तिचं ठीक आहे ना.
आम्हाला सुतक बी पडेल आणि तुम्हाला सुतकाचं चालत नाही, मला चांगलं माहिती आहे.
नाही नाही, काही नाही, चालतं मला. सुतकात चालतं, सगळं चालतं मला. सावकार आहे, जे भेटेल ते चालतं मला.
दहाव्याचंही सोडलं नसेल तुम्ही कोणाचं मग.
10वं, 13वं, 12वं सगळं.
साऱ्याचे दहावे खाल्ली का? तुमच्या दहाव्याला मरणाचे लोक येतील, मग पुरणार नाही जेवण, <laughs> है ना?
हं.
बरं मग काय करायचं?
मग आता काहीतरी करू ना चहा पाणी.
असं करते का?
हं.
चालेल का तुम्हाला?
चालेल ना काय.
चला मग.
हं.
सोडा ना, इडच कुठं धरी द्या.
कोण येणार नाही ना?
कोणी यायचे पहिले दार लावून घेते ना.
धरलं मी.
हां, पण मग तेरी भी चूप और मेरी भी चूप.
हं.
चला मग, व्याजा सगळं पैसे बी कट होतील बरं का, आधी ध्यानात राहून द्या.
आत्ता तर आत्ता चहा पाणी करू, नंतर नाश्ता करू. हां.
असे चार चार टाइम नाही घेणार.
हां, मग ठीक आहे ना. मग आता बघू ना, आलोच तर मग काहीतरी वसूल तर करून घेऊन जातो ना. हां, आले शिस्ती खालं चक्कर नाही घालवायचं.
त्याला पगार देत नव्हता, देत नव्हता.
हम्म.
मग भांडलो याच्याशी, भांडलो तर लगेच भांडत लगेच काढून दिला. अरे सावकार येईल वाटतं चायला, आता काय करावं? दरवाजा तर लावेल दिसतोय.
आता कामही गेलं, आता लय टेन्शन आहे मग आता. छे, घरात कोणी दिसत नाही, सावकाराची तर गाडी दिसती.
ॲडजस्ट करू आपण.
कसं करायचं ॲडजस्ट?
मी करतो ना, तू कशाला काळजी करते? हां, करू ना आपण ॲडजस्ट.
नक्की ना?
मग मी केलं ना ॲडजस्ट. बाकी फक्त तू तेवढं कर. हं?
काय?
तेवढं नाही का जे आपलं. हं?
सावकार मला घरामध्ये दाबून धरीत होता.
होय, थांबून झालं तू.
मला म्हणतो, असा अंगाला हात लावतोय आणि मला म्हणतो तू मला हे करून दे, मी तू कर्ज माफ करतोय.
काय बोलती तू?
तुम्ही म्हणले नाही का आता?
मी काय बोललो?
बया, हे कोणचं वागणं बाई सावकाराचं आता?
चप्पल घालतो आली. चप्पल घाल, घाल चप्पल.
ती आहे ना सावकार चप्पल. बाई काय बाई, डोक्याला ताप झाला बाई हा.
बस गाडीत.
आता का बाई?
गाडीत बस.
गाडीत बस म्हणजे मी काय?
गाडीत बस.
मग असं लोकांच्या बायाला हात लावायची कोणची पद्धत?
पैसे?
गाडीत बस.
गाडीत बस म्हणजे मी काय?
आणि आणि चालता हो इथून.
चालतंय म्हणजे?
नाही भेटणार पैसे.
केस ठोकून दिल तवर मी. हा.
काय केस ठोकल?
हा, केस ठोकून दिल तवर पहिले सांगतो.
हा. मी रेपची केस लावून देईन तुमच्यावर.
तू डळात, तू डळ. तुला एक पैसा भेटणार नाही.
हे कपडे बिपडे सगळे फाडून टाकन. तुम्ही मला मध्ये धरलं आणि दाबलंय.
तुला एक रुपया सुद्धा भेटणार नाही. तुला काय करायचं ना ते कर.
हा का?
हम्म. आणि परत जर दारात दिसला म्या, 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 नको टेन्शन घेऊ, नको टेन्शन.
आणि ऐका ना, मला म्हणे, मला म्हणे तणावर येऊस तर मी सगळं करून मोकळं होईन, जाय तुला काय करायचं, किती वरडायचं तो तोंड दाबीन, आम करीन, तसं करीन, तर तोंडात घालीन.
हे तू ढाळ बरं इथून. परत दारात चमकू नको, नाही तर तुला ना तुला जिवंत पुरी नाही इथं.
आणि याच्यानंतर व्याज मागायला यायचं नाही आणि आमच्या दारात बी उभं राहायचं नाही.
लक्षात ठेव.
ती लायकी नाही.
आणि निघ, चल चल.
दाखव, थांबा.
काय दाखवतो? पाहिलं का अजून धमकी देऊन चालला.
चल रे, तुझ्यासारखे लय पाहिले, आता तुला देतो आम्ही. चल चल इकडे.
ऐका ना भाऊ,
भाड्याचा ना.
ऐका ना, खरंच मी काय नव्हतं केलं.
भाड्या कुत्र्या, चल नाही.
तुम्ही कसे काय आले वापस? काय झालं?
अगं ती कुत्र्याची अवलाद, त्याला बोललो मी मा पेमेंट दे, आज देतो उद्या देतो. मला म्हणतो तो पेमेंट घेऊन उद्यापासून येऊ नको.
हा ना, बरं झालं सावकाराला बी कटून दिली.
काय तुला एक अक्कल आहे काय?
काय?
दरवाजा दरवाजा लोटून आणि इकडं मागच्या किचनपर्यंत त्याला न्यायची काय गरज आहे? ह्या लोकांची हे जे सावकार लोक राहतात ना, यांची अवकात ह्या उमऱ्याच्या बाहेर आहे. यांना उमऱ्यात घ्यायच्या लायकीचे नाही. जसं कुत्रं आहे ना, कुत्र्याला आपण उमऱ्याच्या आत येऊन देतो का? किती चांगला असो. हां, तशी ना याची ही सावकाराची जात आहे.
ते इंग्लिश कुत्रं हिंडत ना घरात पण. इंग्लिश कुत्रं.
इंग्लिश नाही, हे प्युअर गावठी माल आहे.
हा का?
हां, हा डायरेक्ट अटकूनच देतो.
जा जाऊ दे बाई, मा चुकलं बाई, मला काय माहिती आता एवढी पापी नजर असेल त्याची म्हणून. आणि तो बाई धरायलाच लागला बाई गचागच. माहिती काही चुकी नव्हती देवा, तुम्हाला विश्वास आहे ना मावर?
काही केलं नाही ना?
आता का बाय तुम्हाला विश्वास नाही मावर?
चल बरं, मला पाहू दे बरं.
ए बाबा बावचळा का काय तू बी?
मला पाहू दे, काही बोलली काय पाहू दे मला.
डोक्यात फॅट पडला का काय?
चल उठ. नाही नाही, चल उठ.
मी नाही दाखवणार.
उठ चल. मला तो विश्वास आहे, पण मला पाहून तर घेऊ दे, खात्री तर करू दे. तो चुकीची नाही ना तू, मग मला दाखव चल.
आता का बाय बाबा अडवला काय?
हां
काय
हां, नाही आहे बरं का, म्हणजे सावकाराने कार्यक्रम नाही केला याचा अर्थ.
कार्यक्रम नाही केला मी करून देईन का?
बरं.
हे काय बाबा आहे बाई, हक्क मला हे करायला लावलं. एवढा सुद्धा विश्वास नाही स्वतःच्या बायकोवर. ते करून ठेवलं, खाऊन घ्या, नाही तर आणायला असेल तो डबा वापस तोच खा. काय डोकं उठाडे, दिवसभर कामही करायचं, वरून यायचं रुबाबाई ऐकून घ्यायचा. मरू दे, मग आता नुसतं डोकं गेलं कामातून.